परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ सोलापुरामध्ये युवा भीमसेनेच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध करण्यात आला. हे आंदोलन युवा भीमसेनेचे अध्यक्ष महेश डोलारे यांच्या नेतृत्वाखाली झालं. यावेळी महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना महेश डोलारे म्हणाले की परभणी घटनेचा निषेध मी नोंदवलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यातील भारतीय जनता पक्षाचे महायुतीचं सरकार हे आंबेडकरी चळवळ संपवण्याचं षडयंत्र रचत आहे, असा आरोप करत या घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी महेश डोलारे यांनी यावेळी केली आहे.
परभणी येथे झालेल्या जे संविधान शिल्पाच्या विटंबना त्याबद्दल प्रथमतः मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचासुद्धा जाहीर निषेध करतो. आज परभणी येथे ज्या संविधानावर पूर्ण देश चालतो त्या संविधानाची विटंबना होते आणि ते संतापजनक जर प्रतिक्रिया नोंदवत असतील कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांना होमिंग ऑपरेशन करून बाया, मुलं, विद्यार्थ्यांना रक्तबंबाळ करस्तोर या ठिकाणी पोलीस प्रशासनाने मारहाण केलेले आहे. मला असं म्हणायचं आहे, एक कोमिंग ऑपरेशन नाही तर आंबेडकरी चळवळ संपवण्याचा हा भाजपचा उद्देश आहे. आज त्या ठिकाणी पन्नासहून अधिक विद्यार्थी असेल, महिला असतील, यांना आरोपी बनवण्यात आलेला आहे. आज ज्या बाबासाहेबांनी ही घटना लिहिली त्या घटनेचा जर अपमान होत असेल तर आम्ही कदापि गप बसणार नाही. आम्ही याच्या पुढेही उग्र पद्धतीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये करू.
आज कशा प्रकारचं आंदोलन केलंय?
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा पुतळा जाळून आम्ही आंदोलन केलंय. कारण का की ही जे बाब आहे ते त्यांचं एक स्टेटमेंट होतं, स्टेटमेंट ते म्हणतात ते मनोरुग्ण आहे ज्यांनी ही घटना केली. मनोरुग्ण नाही तर देशद्रोह आहे आणि ह्या प्रकारे कोण जरी अशी घटना करत असेल त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांचे डोळे उघडावे म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा पुतळा जाळून आंदोलन केलेलं आहे.
लवकरात लवकर समाजकंटकांवर कारवाई करावी, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा महेश डोलारे यांनी यावेळी दिला. यावेळी महेश डोलारे यांच्यासह युवा भीमसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच अनेक महिला पदाधिकारी आणि महिला भगिनींनीही या आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता.
शिवाजी महाराज की, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. जय भीम, जय भीम. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.